शहर गुन्हे शाखा पथक 2चे कर्मचारी पेट्रोलिंग करीत असताना गुप्त माहितीवरनं मसानगंज येथून एका युवकाला ताब्यात घेतले. युवकाच्या हाती दोन तलवारी दिसून आल्याने त्याला ताब्यात घेऊन आर्म ॲक्टनुसार सिटी कोतवाली पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी शहरातील अवैध धंद्यांसह इतर अट्टल गुन्हेगारांचा शोध घेऊन धडक कारवाईचे आदेश दिले असता आता शहर गुन्हे शाखा पथक सुद्धा ॲक्शन मोडवर आल्याचे दिसून येत आहे. 16 मेला गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस पथक मसानगंज परिसरात पेट्रोलिंग करीत असताना एक युवक हातात दोन तलवार घेऊन उभा असल्याची गुप्त माहिती मिळताच पोलिसांनी मसानगंज राहणारा 32 वर्षीय रोहित उर्फ गोलू विजयसिंग ठाकूर याला तलवारसह ताब्यात घेतले. त्याच्या विरोधात सिटी कोतवाली पोलीस स्टेशन येथे कलम 4, 25 आर्म ॲक्टसह कलम 135 नुसार कारवाई करण्यात आली. ही कारवाई पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशाने गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक राहुल आठवले यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश इंगोले, सत्यवान भुयारकर, पोलीस उपनिरीक्षक संजय वानखडे, पोलीस कर्मचारी जावेद अहमद, दीपक सुंदरकर, गजानन ढेवले, संग्राम भोजने, नईम बेग, मंगेश शिंदे, चेतन कराडे, योगेश पवार, निलेश वंजारी, सागर ठाकरे यांनी केली.